या निमित्ताने सर्वाला जय भीम. आणि ज्या माता रमाईचा जन्म सात फेब्रुवार अठराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. रमाईचं छोटंसं गाव होतं. छोटंसं गाव होतं त्या रमाईचं, वलंगाव, तालुका दापोली आणि जिल्हा रत्नागिरी. ही छोटंसं गाव होतं, कारण त्या दापोलीहून दोन तीन किलोमीटरवर त्या रमाई मातेचं गाव होतं. फक्त सहा पाच सहा घरं होते तिथं. कारण माता रमाई माता रमाईच्या आईचं नाव रुक्मिण आई आणि वडिलाचं नाव होतं भिक्कू भिक्कू दामोजी धोत्रे. रमाईच्या आजोबाचं नाव दामो दामोजी होतं. रमाईची थोरली बहीण अक्काबाई आणि रमाई दुसऱ्या नंबरच्या आणि तिसऱ्या नंबरचं त्यांचे बहीण गौरा आणि चौथा मुलगा होता शंकर. असं छोटंसं कुटुंब रमाईचं होतं, पण खूप गरिबीतलं होतं, खूप खूप विचारातलं होतं. कारण त्या रमाईचं बालपण बघा कसं गेलं, किती संघर्ष करावा लागला. कारण एक रमाईची छोटीशी गोष्ट सांगतो. कारण रमाई सांगेल ते कुणाचं काम ऐकावं, कुणी काय मोठ्या माणसानं सांगेल त्याचा आदर करावा, ह्या रमाईच्या आईनं रमाईला शिकवून गेली. पण एक शेजारी म्हणते, अगं रमा, एक दुकानची काहीतरी वस्तू असते ते आणायला पाठवते. तर रमाईनं वस्तू घेतलं आणि ते पाठवलं आणायला. रमाई जाते, दुकानातून वस्तू आणते आणि ते आपल्या शेजारीन बाईला देते आणि त्याच्यातले उरलेले पैसे रमाई महागारी करते. तर ती बाई म्हणते, अगं बाई, हे पैसे राहू दे, तुला खाऊ का घ्यायला. रमाईनं तसेच पैसे आणले. पैसे आणल्याच्या नंतर आपल्या आईला सांगते, आई, हे पैसे मला शेजारच्या काकून दिले आणि हे मी काहीतरी खाण्यासाठी हे घे. तर ती आपली आई म्हणते, रुक्मिणाजी, अगं बाई, हे घ्यायचं नाही पैसे, आपली मदत कुणाला तरी लागावी, आपले कष्ट, आपली इमानदारी, आपण प्रामाणिकपणा ठेवावा, आपली मदत कोणाच्याही कामी पडते. पण रमाई रमाईला खूप रागावते, मारते रमाईची आई म्हणजे रुक्मिणाजी खूप. आणि मग संस्कार रमाईवर खूप लागले आणि आपली मदत आपली चांगले कुण्या पुढच्या आयुष्यात कधी बी कामी पडू शकते. रमाईनं डोक्यात ठेवलं आणि काही दिवसानं रमाईचं बालपण, रमाईची आई यांचं निधन झालं. रमाईवरलं मायेचं छत्र हरवलं. हरवल्याच्या नंतर रमाईचे वडील भिक्कू धोत्रे कारण साप आपलं मासे जे असतात ना तळ्यातले, ते उचलण्यासाठी किंवा टोपल्यानं घेण्यासाठी जायचे, तर छातीमध्ये रक्त भरलं, छातीचा आजार झाला आणि भिक्खू धोत्रे हे आपल्या रमाईला जवळ बोलवून घेतात. रमा, आता घरात या तूच समजदार आहेस. रमा, तुझी आई गेली, आता तुझा वडीलही जात आहे. आपला या गौरा आणि शंकराची आई बाप हो आणि जबाबदारी घे. रमाई तोही गेले. रमाईला काय बोलावं काय नाही, रडावं हे नाही समजलं. रमाईवर सगळी जबाबदारी पडली. रमाईचे भिकू काका आणि गोविंद काका, गोविंद मामा रमाईला घेऊन मुंबईला जातात त्या सगळ्या भावंडाला. तर चिमुकले रडतात, रमाई रडते, सगळ्या जागा आठवते. इथं आई बसली होती. रमाई आपल्या आईचे कपडे घ्यावे, त्या कपड्याला बघून रडावं, त्या लुगड्याला बघून बाबा वडिलांच्या कपड्याला घेऊन रडावं. रडत रडत ते सोडून जाते घर. सगळा शेजारी सगळे लेकरं म्हणतात चाललात हो. तर शेवटची भेट घेतली आणि रमाई वलन हे गाव सोडून मुंबईने प्रवास केला. मुंबईपर्यंत प्रवास केला आणि रमाईचं असं बालपण होतं. रमाईचे असे विचार होते, माणसाला दुःख अडचणी, आणि रमाईनं आपल्या आईची शिदोरी, कोणती संस्कृती शिदोरी रमाईनं घेऊन आपल्या आयुष्यात कामी, आपल्या संसारात कामी लावली. कारण रमाईच्या आई बापाचे संस्कार ही रमाईनं जन्मभर सांभाळले आणि त्या सूर्याची फुलवत राहिली की रमाई अशी रमाई होती, अशी रमाई होती. खूप अडचणी, खूप त्याग, संघर्ष करावा लागला, अशी रमाई होती. म्हणून मला सांगायचं आहे, एवढं बोलतो.